शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मी आपल्याला कापूस या पिकातील एका महत्त्वाच्या रोगाविषयी माहिती देणार आहे. हा रोग म्हणजे बोंडसड. या रोगामुळे कापूस पिकातील पाच ते तीस टक्क्यापर्यंत बोंड सडून जातात. त्या बोंडामधील रुईंची आणि धाग्यांची क्वालिटी खराब होते. जास्त प्रादुर्भाव झाल्यानंतर जे काही रोगग्रस्त बोंड आहेत तर ती गळून पडतात, परिणामी आपल्या उत्पादनामध्ये घट होते. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला कापूस या पिकामध्ये बोंडसड होण्यामागील कारण आणि त्याला आपण एकात्मिक पद्धतीने कसं नियंत्रण करू शकतो याबद्दलची माहिती देणार आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, बोंडसड हा काही एका बुरशीमुळे होणारा रोग नाही, तर यासाठी सहा ते सात प्रकारच्या बुरशी आणि काही जीवाणू कारणीभूत आहेत. हे जीवाणू आणि बुरशी आपल्या जमिनीमध्ये राहतात किंवा आपल्या शेतामध्ये जर आधीच्या कापसाचे अवशेष असेल किंवा रोगग्रस्त बोंड असेल तर यांच्या माध्यमातून याचा प्राथमिक प्रसार होतो. मग या बुरशीचे स्पोर म्हणजे बीजाणू बोंडावर वाढतात. आता यापैकी काही ज्या बुरशी आहेत तर त्या फक्त बाहेरील आवरणावर वाढत असतात, त्यांचा प्रादुर्भाव आपल्याला बोंडाच्या आतमध्ये दिसत नाहीत. आणि काही ज्या बुरशी आहेत तर त्या बोंडाच्या आतमध्ये जातात, त्यांचा प्रादुर्भाव आपल्याला बाहेर दिसत नाही. तर बोंडाच्या आतमध्ये जाण्यासाठी बुरशी तीन मार्गाचा वापर करते. पहिलं म्हणजे बोंडावर जे काही नैसर्गिक छिद्र उपलब्ध असतात, जसं की स्टोमाटा झालं किंवा दोन पाकळ्यामधील जो काही गॅप असतो त्यांच्यामधून ही बुरशी बोंडाच्या आतमध्ये जाऊ शकते. त्यानंतर दुसरं म्हणजे जर एखाद्या रस शोषण करणाऱ्या किडीने किंवा बोंडअळीने बोंडाला छिद्र केलेलं असेल तर त्या छिद्राच्या माध्यमातून ही बुरशी आतमध्ये जाऊ शकते. त्यानंतर तिसरं म्हणजे काही बुरशी स्वतःच ॲप्रोशिया तयार करून बोंडाच्या आतमध्ये जाऊ शकतात. आता हा ॲप्रोशिया बुरशीचाच एक भाग आहे जो बुरशीने तयार केला असतो, ज्यामुळे बुरशी बोंडाच्या आतमध्ये किंवा झाडाच्या आतमध्ये जाऊन झाडाला संक्रमित करते. जसं आपल्याला फोटोमध्ये दिसत आहे, हा ॲप्रोशियाचा भाग आहे जो पानामध्ये जातो. तर आपल्या शेतामध्ये बोंडसड आहे का हे ओळखण्यासाठी जर आपण खाली पडलेली बोंड उचलून पाहिली तर त्यावर आपल्याला बाहेरून कुठल्याही प्रकारची लक्षणं पाहायला मिळत नाहीत. पण जर आपण त्याला या पद्धतीने फोडून पाहिली तर त्यामध्ये आपल्याला बोंड सडलेलं पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की बोंड पूर्णतः आतमधून सडलेला आहे, चारही ज्या पाकळ्या आहेत तर त्या पाकळ्या सडलेल्या आहेत. तर या रोगासाठी आपल्याला एकात्मिक पद्धतीने नियोजन करणे फार आवश्यक आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपण जेव्हा आपला कापूस पीक निघून जातो तेव्हा कापसाचे जे काही अवशेष आपल्या शेतामध्ये असतात तर ते वेचून घ्यायचे आणि शेतामध्ये ते जाळून टाकायचे. जर आपल्या शेतामध्ये खाली पडलेली बोंड असेल तर त्याला गोळा करून आपल्याला नष्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून या बुरशीचा प्रसार होणार नाही.
त्यानंतर आपल्या शेतामध्ये दाटण निर्माण होणार नाहीत या पद्धतीने आपल्याला लागवडीचं अंतर निवडायचं आहे, कारण की ज्या ठिकाणी दाटण निर्माण होते त्या ठिकाणी रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता नव्वद टक्क्यापेक्षा जास्त होते आणि ज्या ठिकाणी आर्द्रता जास्त असते तर अशा ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव जास्त पाहायला मिळतो. म्हणून आपल्या कापसामध्ये दाटण निर्माण होणार नाहीत यासाठी आपल्याला योग्य अंतरावर लागवड करायची आहे. नत्रयुक्त खतांचा संतुलित वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये कॅनोपी मॅनेजमेंट करायची आहे. लागवड केल्यानंतर आपल्याला एकरी दोन किलो ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास या मित्र बुरशीनाशकांचा शेणखत किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून वापर करायचा आहे, जेणेकरून जे काही जमिनीमधील बुरशी आहेत तर त्यांची वाढ नियंत्रणामध्ये राहील. त्यानंतर बोंड तयार होताना जर त्या ठिकाणी पाऊस पडत असेल किंवा त्या ठिकाणी आर्द्रता नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असेल किंवा आपल्या शेतामध्ये मागील वर्षी बोंडसड हा रोग आलेला असेल तर अशा ठिकाणी आपल्याला बोंड तयार होताना एका रासायनिक बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये बोंडसड हा रोग येणार नाही. आणि एकदा का जर आपल्या शेतामध्ये हा रोग आला तर मग आपण फवारणी करून सुद्धा या रोगाला नियंत्रण करू शकत नाही. म्हणून फवारणी ही शक्यतो आपण बोंडसड येण्याआधी किंवा बोंड लागताना करणे आवश्यक आहे. तर यासाठी आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड जो आपल्याला बाजारामध्ये ब्लायटॉक्स किंवा ब्लू कॉपर नावाने मिळतो तर त्याचा वापर करायचा आहे पंधरा लिटरसाठी तीस ग्राम, किंवा फ्लुक्झापायरॅक्झॉइड अधिक पायरॅक्लोस्ट्रोबिन जो आपल्याला बाजारामध्ये प्रॅक्सर या नावाने मिळतो तर याचा वापर पंधरा लिटरसाठी आपल्याला बारा ते पंधरा मिलीपर्यंत करायचा आहे. किंवा याऐवजी आपण तिसऱ्या क्रमांकावर आपण मेटिरॅम अधिक पायरॅक्लोस्ट्रोबिन जो आपल्याला बाजारामध्ये कॅम्ब्रियोटॉप नावाने मिळतो यापैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाची आपल्याला पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या करणे आवश्यक आहेत, जेणेकरून आपल्या शेतामध्ये हा रोग येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण या बोंडसड रोगाला एकात्मिक पद्धतीने नियंत्रण करायचं आहे आणि दर्जेदार कापसाचं उत्पादन घ्यायचं आहे. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले काही प्रश्न असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.